बाबा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
विघ्नहर कारखान्याची आज वार्षिक सभा संपन्न झाली.
हो.
विघ्नहरने तीन हजार दोनशे रुपये प्रतिटन बाजारभाव जाहीर केलाय.
हम्म. बर.
शेतकरी म्हणून तुमची काय भावना?
अहो, हाच भाव आम्ही मागणार होतो आणि याच्यामध्ये मला असं वाटत होतं बत्तीसशे मागितल्यानंतर हे संचालक मंडळ मध्येच काहीतरी बोलतील, एवढा भाव देता नाही येणार, अमकं तमकं, त्याच्यामुळे मी बोल बोलणार तर मला त्याची भीती होती. आणि यांनी बत्तीसशे रुपये स्वतःहून जाहीर केलं ना, त्याच्यामुळे सगळ्या लोकांनी टाळ्या वाजवल्या. मग आणखी काय पाहिजे? आता तुम्ही म्हणले चार हजार आणि पाच हजार द्या, कसं काय शक्य आहे?
तुमची काय भावना? तुम्ही खुश, आनंदी?
हां, प्रश्नच नाही.
सत्यशील शेरकरांचा कारभार कसा आहे?
आता सगळ्यांनी स्तुती केली तिथं, मी एकटा काच काय हे करू विरोधी? आम्ही आणखी काय स्तुती करू?
सत्यशील शेरकरांना भविष्य काळासाठी काय शुभेच्छा?
अख्ख्या गावात त्यांनी आमदार व्हावं, काय करणार? ते होतच असेल तर मी आहे त्यांच्याबरोबर. पवार साहेबांकडून होत असले मी शंभर टक्के त्यांच्या बाजूने. काय आणखी
शेरकरांच्या जमेची बाजू काय असेल?
जमिनीची बाजू म्हणजे त्यांचा कारभार चांगला आहे. त्यांनी मगाशी ते सगळा पाडा वाचला ना, त्यांनी सगळे लोक चकित झाले की असं आम्ही काम केलं, तसं हे आणलं, त्याची ती मिल बसवली. ती कितीतरी त्यांनी विषय असे घेतले की मी म्हणलं या माणसाने एवढं ध्यानात ठेवलं कसं काय? गप्पा गप्पा
हवा कोणाची, आमदार कोण हवा?
हवा तर तो अवघड प्रश्न आहे, तो नका विचारू.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांच्याबद्दल काय मत?
<laughs> नाही नाही, ते ते त्यांना ते त्यांना मतदान होणार नाही. ते यांच्या पवार साहेबांना ऐन वेळी अतिशय अडचणीच्या वेळी सोडून गेले. त्याच्यामुळं आमच्या गावात काय, आमच्या तालुक्यामध्ये जे ते म्हणते त्याला तो आलाच नाही पाहिजे. आपल्या साहेबांना सोडून गेला तो, नको रे नको.
शेरकरांच्या प्रेमात एवढे का पडले?
शेरकर नवीन माणूस आहे, सगळ्यांकडे हवा आहे, कारखान्याचं कारखान चांगलं चालवतात. आता बत्तीसशे रुपये भाव दिलाय. चेहरा नवा सत्यशील हवा, अशी सगळीकडे हवा आहे. आता काय सो
का सत्यशील शेरकरच का?
ते प्रश्न अवघड आहे. सत्यशील शेरकर आता त्याने बा भावही चांगला आहे, नंतर तरुण माणूस आहे, कोणाला काही तोडून बोलत नाही, उलटं पालटं बोलत नाहीत, मगरुरी नाही, विशेष म्हणजे कोणाशी मगरुरी नाही त्यांची, असा शांत निर्मळ मनाचा माणूस.
त्यांच्याएवढे गोडवे का गातात?
नाही तर याची ह्या वयामध्ये लोक असे असे चालतात, कोणाशी बोलत नाही, मी चेअरमन, मी अमकं, तसं यांच्याकडे काही नाहीच आहे ना. कोणी जा तुम्ही ते
सत्यशील शेरकरांनी कुठल्या चिन्हावर उभं राहावं?
आता म्हणजे तुतारी तुतारी तुतारीवर उभं राहिलं तरच निवडून येणार ते.
तुतारी का पंजा? विजय शंभर टक्के होणार.
हा, शंभर टक्के. कारण तुतारी म्हटलं की कामच झालं. फार तळागाळातले लोक तुतारी तुतारी, फार जिकडं तिकडं तुतारी आहे.
तुमचा त्यांना पाठिंबा.
शरद पवारांवरती लोकांचा इतका भरोसा आहे, इतकं प्रेम आहे, भरोसा राहू द्या, प्रेम आहे त्यांच्याविषयी. ते म्हाताऱ्याला सोडून गेलं, त्याला नाही द्यायचं मत, ही भानगड आहे.